आज सर्वत्र ढाक्कुमाकुम ढाक्कुमाकुम. जय महाराष्ट्र सोबत पहा दहीहंडी उत्सव. सिद्धिविनायक मंदिरात श्रीकृष्ण जन्मोत्सव, दहीहंडी फोडत उत्सवाची सुरुवात. 8 महिन्यांपूर्वी उभारलेला पुतळा कोसळतोच कसा, राज ठाकरेंचा संतापजनक सवाल. शिवरायांच्या पुतळ्यातही भ्रष्टाचार, कपिल ढोके यांचा आरोप. शिवरायांच्या पुतळ्याप्रकरणी रवींद्र चव्हाण पोलिसात, हलगर्जी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, रवींद्र चव्हाणांची मालवण पोलिसात तक्रार. अटल सेतू सुसाट, अटल सेतूवरून 50 लाख वाहनांची वाहतूक, 7 महिन्यात कोट्यवधी रुपयांचा पथकर वसूल.